दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात सिटी लिंक बस अपघातांचे सत्र काही थांबता थांबतच नाहीये. सलग चार ते पाच दिवसात अपघात घडत असताना उंटवाडी सिटी सेंटरच्या सिग्नलजवळ पहाटे आणखी एक भीषण अपघात झाला. पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास सिम्बॉयसिस कॉलेजकडून Nashik रोडकडे जात असताना चालकाचा बसवरील ताबा सुटला आणि बसने थेट कंटेनरला जोरदार धडक दिली. या धडकेची तीव्रता इतकी होती की बसचे मोठे नुकसान झाले आणि चालक गंभीर जखमी झाला. सुदैवाने बसमध्ये प्रवासी नसल्याने मोठा अनर्थ टळला. जखमी चालकाला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले व त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले. याआधी अशीच घटना घडली होती, ज्या चालकाचा बसवरील ताबा सुटून कंटेनरला धडक बसली होती.
हा, त्यावेळेस ती ही गाडी तिकडनं होती कंडक्टर, बस तिकडनं सरळ येत होती, सिडकोकडनं इकडे चालली होती Nashik रोड.
अच्छा.
तर ते लगेच हा इतका जबरदस्त आवाज झाला, मी काय जा घाई घाई उठलो मी एकदम.
हम्म. हम्म, हम्म.
इतका मला काय वाटलं एखादा डीपी बी फुटली का, एवढा जोर जोरात आवाज आला.
हम्म.
मग उठल्यानंतर पाहिलं, येऊन बघितलं मी, तर बस या साईडनी बरीच चेपी गेली होती.
अच्छा.
तर ते लोकांनी मला मग जास्त थांबून दिलं नाही, म्हणे बाबा गर्दी थांबू नका जास्त.
हां हां.
मग मी निघून गेलो.
बरं, ड्रायव्हरला जास्त लागलं होतं का किंवा कोणाला जास्त लागलंय का इथं?
त्याला मी बघितलंच नाही, ड्रायव्हरला ड्रायव्हरला काय बघितलंच नाही.
हा, नाही का?
मी येऊपर्यंत उठ गेला निघून.
अं, बरं, साधारण किती वाजता झाला अपघात हा?
हा तीन साडेतीनच्या दरम्यान.
तीन साडेतीन वाजता.
हा.
या सततच्या होणाऱ्या अपघातांमुळे सिटी लिंक बस चालकांच्या आरोग्य आणि फिटनेस तपासणीबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. शहरवासियांच्या सुरक्षेसाठी प्रशासन आणि बस व्यवस्थापनाने तातडीने योग्य ती खबरदारी घेणे अत्यावश्यक आहे. अन्यथा भविष्यात मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.